आयुक्तांच्या अनुपस्थितीमुळे संताप अनावर, भूसंपादनाच्या मोबदल्यासाठी शेतकऱ्यांचा आवाज बुलंद. नाशिक महापालिकेत संतापाची लाट, अधिकाऱ्यांच्या निष्क्रियतेवर आंदोलकांचा तीव्र विरोध. उद्धव निमसे यांचा भाजप सरकारवर गंभीर आरोप, नाशिक महानगरपालिकेत तीव्र आंदोलन. नाशिक महानगरपालिकेचे माजी स्थायी समिती सभापती व माजी भाजपाचे नगरसेवक असलेले उद्धव निमसे यांनी महापालिकेत झालेल्या भ्रष्टाचाराच्या पार्श्वभूमीवर भाजप सरकारवर गंभीर आरोप केले आहेत. त्यांनी आरोप केला की शहरातील भाजपाचे 3 आमदार असूनही त्यांनी महापालिकेतील प्रशासकावर कोणतेही अंकुश लावलेले नाहीत. उलटपक्षी हे आमदार केवळ आपले स्वार्थ साधण्यासाठीच महापालिकेत येतात, अशी टीका निमसे यांनी केली. उद्धव निमसे यांनी स्वतः भाजपमध्ये येण्याचे कारण सांगताना देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वामुळे मी भाजपात आलो, पण येथे फडणवीस यांचा कारभार वेगळ्याच दिशेने चाललेला दिसतो, असे त्यांनी स्पष्ट केले. त्यांनी राज्याचे मुख्यमंत्री, नगरविकास मंत्री, उपमुख्यमंत्री अजित पवार व देवेंद्र फडणवीस यांना कडक शब्दात इशारा दिला की नाशिकमधील बिल्डर धार्जिणे अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई न केल्यास मी आणि शेतकरी नाशिक ते मुंबई मोर्चा काढून मंत्रालयावर आक्रोश आंदोलन करू, असाही इशारा दिला आहे. महापालिकेच्या प्रशासनाने अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी यांच्या नेतृत्वात आंदोलन कमी करण्याचा प्रयत्न केला, परंतु आंदोलकांच्या समाधानाची कुठलीही व्यवस्था न झाल्याने पोलिसांना पाचारण करण्यात आले. पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक आव्हाड व त्यांची स्पेशल फोर्स टीमने महापालिकेचा ताबा घेतला आणि आंदोलकांना हटवण्याचा प्रयत्न केला, परंतु यामुळे आंदोलन अधिक तीव्र झाले आणि उद्धव निमसे व त्यांच्या कार्यकर्त्यांनी आयुक्तांच्या दालनात ठिय्या आंदोलन मांडले. नगररचना संचालक बाविस्कर यांनी पत्रकार परिषदेत सादर केलेली माहिती अर्धवट असल्याचा आरोप करत बाविस्कर यांना खडे बोल सुनावले. बाविस्कर यांनी बिल्डर धार्जिणे अधिकाऱ्यांना मोबदला दिला आहे. पत्रकारांनी बाविस्कर यांना विचारले की तुम्ही आमच्यासाठी काय माहिती दिली, ज्यामुळे आमची दिशाभूल होत आहे. यावर बाविस्कर यांनी उत्तर देणे टाळले. त्यामुळे पत्रकारांच्या रोषाला त्यांनी सामोरे जावे लागले. नाशिकमध्ये महापालिकेतील अधिकारी आणि प्रशासनाचा बेजबाबदारपणामुळे नागरिकात मोठा संताप वाढला आहे. साक्षीदारांच्या मते तिसऱ्या आंदोलनाने महापालिकेत संतापाचे वातावरण निर्माण केले आहे. नागरिकांनी स्पष्ट केले की आयुक्तांच्या अधिकाऱ्यांच्या संदर्भात गोंधळ निर्माण केला जात आहे आणि अधिकाऱ्यांना कार्यपद्धतीत लुडबुड करण्याची आवश्यकता नाही. आंदोलकांनी अधिकाऱ्यांवर आरोप केला की हे अधिकारी सामान्य नागरिकांचे काम करत नाहीत आणि त्यांना भेटण्याचीही आवश्यकता नाही.
महापालिकेतील अधिकाऱ्यांच्या वर्तनामुळे नागरिकांची संतोषाची भावना कमी झाली आहे. सर्वसामान्य नागरिकांना त्यांचे हक्क साधता येत नाहीत आणि महापालिकेतील कार्यवाहीमध्ये त्यांचा समावेश कमी झाला आहे. याबाबत आंदोलकांनी तीव्र संताप व्यक्त केला आणि स्थानिक प्रशासनाला धारेवर धरले. उद्धव निमसे आणि त्यांच्या समर्थकांनी प्रशासनाला इशारा दिला आहे की येऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकांच्या आधी महापालिकेच्या कार्यपद्धतीत सुधारणा झाली पाहिजे. विधानसभेच्या निवडणुकीस पूर्वी येथील परिषद सुधारले नाही तर लोकसभेत सारखेच त्याची पुनरावृत्ती पुन्हा महाराष्ट्रात झाल्याशिवाय राहणार नाही, असाही त्यांनी चारही आंदोलकांनी प्रशासनाला व लोकप्रतिनिधींना इशारा दिला आहे.
मोबदला आमच्या हक्काचा, मोबदला आमच्या हक्काचा.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
नाशिक महापालिकेमध्ये स्पष्ट आमच्या शेतकऱ्यांचा आरोप आहे की 30% लाच खाल्ल्याशिवाय फाईल निघत नाही आणि सर्व फाईल या भूसंपादनाच्या बिल्डर लोकांच्या काढल्या जातात. 2002ला आमच्या शेतकऱ्यांनी जागा दिली, रिंग रोड झाले. 2013ला आमच्या शेतकऱ्यांनी जागा दिली, रिंग रोड झाले. सिंहस्थ कुंभमेळ्याचं रिझर्वेशन पडून 20 वर्ष झाली, परंतु आमच्या कुठल्याही शेतकऱ्याला मोबदला दिला नाही. काल परवा 2017-18च्या रिझर्वेशनमध्ये आलेल्या बिल्डरांच्या जागा घेतल्या, त्यांना मोबदला रात्रीतून दिला जातो, रात्री 11-11 वाजता चेक लिहिला जातो. असा भ्रष्ट आयुक्त, भ्रष्ट प्रशासन, याची सर्वांची चौकशी झाली पाहिजे. आणि मला तर मोठा खेद वाटतो की मी बीजेपीचा एक कार्यकर्ता आहे, आमचे 3-3 आमदार असून मूग गिळून बसलेले, पालकमंत्री दादा भुसेंचं तोंड उघडत नाहीये. तर मी म्हणतो देवेंद्र फडणवीस, तुम्ही कुठं बघताय? तुमच्या का बघून आम्ही या पक्षात आलो आणि हे सर्व शासन प्रशासन तुमच्या हातात असून ते शेतकरी विरोधी भूमिका घेतं, ही अतिशय खेदाची बाब आहे. एकदम मूर्खपणाचं लक्षण या प्रशासनाचं आहे आणि सत्ताधाऱ्यांचं कुठलंही लक्ष याच्यामध्ये नाहीये. सर्व मिळून जुळून या भ्रष्टाचारामध्ये सामील आहे, असा माझा स्पष्ट आरोप आहे. आणि सर्वात मोठा भ्रष्टाचार जे भूसंपादन 900,000 कोटीचं झालं, त्याच्यामध्ये ज्या ठिकाणी जमिनीचं व्हॅल्युएशन 6,000 रुपये होतं तिथं 12,000 रुपये दाखवलं, 12,000 रुपये होते तिथं 24,000 रुपये दाखवले आणि 300 कोटीची महापालिकेच्या करादारातल्या लोकांची लूट केली. आणि हे सर्व पैसे सत्ताधाऱ्यांसह सर्वांनी प्रशासनाने वाटून काटून खाल्ले आणि शेतकरी माझे उपाशी राहिले. त्यांच्या जागा घेऊन 22-22 वर्ष झाले. रस्ते नाशिक महापालिका वापरते आणि हे वापरत असताना सुद्धा त्यांना मोबदला देत नाही. हे तर आज आम्ही निवेदन द्यायला आलेलो आहे. याच्यापेक्षा भव्य मोर्चा महापालिकेवर काढण्यात येईल, तरी प्रशासनाला जाग आली नाही तर नाशिक टू मुंबई मंत्रालय मोर्चा आमचे सर्व शेतकरी बांधव घेऊन जातील आणि प्रशासनाला जागा करण्याचं काम आम्ही निश्चितपणे करू. आणि म्हणून मी आपल्या सर्वांच्या लोकशाहीच्या माध्यमातून प्रशासनाला आवाहन करतो की आधी 2000, 2013 आणि कुंभमेळ्यातल्या शेतकऱ्यांचे प्राधान्यक्रमाने पैसे द्या, नाही तर गाठ आमच्या शेतकऱ्यांची आहे, याद राखा.
कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही?
या.
त्यांचा इश्यू असा आहे की त्यांचा 2015 मध्ये भूसंपादन प्रस्ताव म्हणजे कार्यान्वित करण्यात आला होता. आपण तिथे कलेक्टरमध्ये आपण ते पाठवलेलं होतं. मग तिथे त्या प्रस्तावांमध्ये आपल्याला मोजणी जी असते ती मोजणी आपल्याला आता राहिलेली आहे करायची. तर त्याच्यासाठीच त्यांचं म्हणणं असं आहे की ते रस्ते जे ताब्यात घेतलेले ते महापालिकेने ताब्यात घेतलेले आहेत, त्यामुळे ती पुढील प्रोसिजर पण ती आहे की पुढील प्रोसिजर आणि फॉलोअप हा महापालिकेनेच घेतला पाहिजे. त्या अनुषंगाने त्यांनी पत्र दिलं होतं, त्या पत्राला आपण उत्तर दिले आहे. आणि याच्यामध्ये आपण कलेक्टर ऑफिसमध्ये पण पत्र आपण दिलेलं आहे की त्याच्यामध्ये लवकरात लवकर ही प्रोसेस जी आहे, जी कलम 19 जे करायचं आहे भूसंपादनाच्या याच्यामध्ये, ते आपल्याला लवकरात लवकर करण्यासाठी आपण आज त्यांना पत्र दिलेलं आहे कलेक्टर ऑफिसमध्ये. आणि तसं आपण निमसे साहेबांना पण कळवलेलं आहे. तर यामध्ये स्वतः मी पण लक्ष घालून हे प्रोसेस किती लवकर एफिशियंटली आणि लवकर आपल्याला करता येईल तर त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू. आणि त्यांना जी काही पुढे निवाडा पण त्यांचा अजून झालेला नसेल तर तो निवाडा पण आपण करण्यासाठीच आपण पुढे प्रयत्न करू. तर त्यामुळे आम्ही त्यांना म्हणजे निमसे साहेबांनी तसं सांगितलेलं आहे की पुढील एका महिन्यामध्ये त्यांनी ते पुन्हा येणार आहेत, तोपर्यंत याची जी काही कारवाई आहे ती कारवाई करायची. तर आम्ही तसे त्याप्रमाणे आम्ही संपूर्ण जी कारवाई आहे जी आपल्या म्हणजे महापालिकेतर्फे द्यायची आहे ती आपण देणार आहोत. आणि मग त्यापुढील जी कारवाई कलेक्टर ऑफिसमधनं करायची आहे तर कलेक्टर ऑफिसमध्ये ते पण फॉलोअप तिथे घेणार आहे. असं.
वृत्तसंकलन विभाग, Nashik metro news channel.